फ्लेम ऑफ the fire असं इंग्रजांनी ज्याचं वर्णन केलंय त्या पळसाला संस्कृतमध्ये पलाश असं म्हणतात. फुलांनी डवरलेला वृक्ष असा त्याचा अर्थ होतो. गगनबावडा तालुक्यातील अणदूर, शेणवडे, खोकुर्ले, असळज, धुंदवडे, जरगी या परिसरात पळसाच्या झाडांना चांगलाच बहर आलाय. गगनबावडा तालुक्यातील रस्त्यावरून जाताना लाल, केशरी रंगांच्या फुलांनी बहरलेली पळसाची झाडं प्रवासी आणि वाटसरूंचं लक्ष वेधून घेत आहेत. या झाडाभोवती पक्ष्यांची किलबिल ऐकायला मिळते. थंडी ओसरायला लागली आहे. वसंत ऋतूची चाहूल लागल्यानं पानगळीनं झाडं उघडी पडतायत. बोडक्या झाडांच्या अंगावर पालवी मिरवायला लागली आहे. केशरी लाल रंगाचे पळस रानोमाळ बहरत आहेत. पळसाच्या फांदीवर लगडलेली फुलं आगीच्या गोळ्यांसारखी दिसतायत. फळं फुलांभोवती मधमाशी आणि पक्ष्यांची किलबिल ऐकायला येते. रखरखत्या उन्हात पळसाची फुलं आल्हाददायक वाटतायत. पूर्वी पळसाच्या पानापासून द्रोण आणि पत्रावळ्या बनवल्या जात. मात्र अक्षय तृतीया आणि दसरा सणात घटस्थापने दिवशी पळसाच्या पानांचा वापर आवर्जून केला जातो. तळहाता एवढी रुंद आणि जाड पानं असलेल्या पळसाला सध्या फुलांचा बहर आलाय.